माझे नाव सोहम विशाल राऊत आहे. मी आत्ता नववीत शिकत आहे. मी शुभम कॉम्प्युटर येथे टॅली प्राईम आणि ॲडव्हान्स एक्सेलचा कोर्स लावला होता सहा महिन्यासाठी. त्याच्यात मी अंग खूप स स साऱ्या गोष्टी शिकलो, जसं की टॅलीमध्ये purchase order, sale order, receipt, payment, quotation, ते बाकी वर्ड वर्ड, पॉवर पॉईंट आणि एक्सेलसुद्धा मी शिकलो. एक्सटर्नल नॉलेजमध्ये मला कॉम्प्युटर हार्डवेअर, कॉम्प्युटर सगळे पार्ट्स काढून दाखवले, त्यांची उपयोग काय, त्यांची माहिती काय ते पण सांगितली. त्यानंतरून एक्सेलमध्ये सुद्धा मला त्यांनी खूप प्रोग्राम सांगितले. टॅलीमध्ये सुद्धा मला एक्सटर्नल एक वर्षाचा कोर्सचा पण काही दोन तीन प्रॅक्टिकल सांगितले, जसं की बॉम्ब आणि पेरोल, पण ते माझ्या कोर्समध्ये नव्हते. बाकीसुद्धा माझा एक्सपिरियन्स सहा महिन्यासाठी खूप चांगला राहिला. मी याआधी पण एम एस सी आय टीसाठी तीन महिन्याचा कोर्स लावलेला, तेव्हा मला सरांकडून चांगलं शिकून भेटलं. त्याच्यामुळं मी सहा महिन्याचा टॅलीचा कोर्स लावला. या सहा महिन्यात सरांनी मला खूप चांगलं शिकवलं. जे पण मला नाही आलं त्यांनी चार पाच वेळा समजून सांगितलं. बाकी पण मा माझ्या मित्रांनी खूप मला मदत केली, सरांनी पण खूप केली आणि मला एक्स्टर्नल नॉलेज जास्तीत जास्त कसं भेटेल ते पण सांगितलं. मला जे एक्सटर्नल क्वेश्चन होते, जे की आमचा बिझनेस आहे त्याच्यात, ते पण त्यांना क्वेश्चन विचारून ते पण सांगायचे, याच्यात तू असं करू शकतो, तुला हे भेटू शकतं. त्याच्यात प्रॉफिट अँड लॉस पण सांगितलं मला. टॅलीमध्ये जास्त वेगळं काय करू शकतो आमच्या बिझनेसमध्ये ते पण सांगितलं. आमच्या बिझनेसचा मी का लावला कोर्स त्यांनी सगळं सांगितलं. त्यात
पण तुझ्या बिझनेस रिलेटेड थोडं सांगू शकतो का? म्हणजे कसं काय प्रॉब्लेम की आता तिथं तू काय कशी मदत करतोय काय?
बिझनेसमध्ये आमचा कॉ मोटर्स, इलेक्ट्रिक मोटर्सचा बिझनेस आहे.
कुठं आहे तो?
तो एम आय डी सीमध्ये बायपास दूध डेअरी चौकाच्या समोर.
हं, हं. हं, हं.
त्याच्यात आम्हाला एक प्रॉब्लेम होती की जे आमचे ग्रँडफादर, माझे बाबा आहे, त्यांना हिशोब एवढा क नीट करता नव्हता येत.
हं, हं. हं, हं.
माझ्या पप्पांनी सहा महिन्याचा कोर्स लावून टॅलीचं ते केलं. मग त्याच्यात मी आज सगळे बाबांचे जेवढे अकाउंटिंगचे हिशोब आहे ते सगळं बघतो.
हं, हं. हं, हं.
कोटेशन जर लोकांना पाहिजे तर ते पण देतो.
हं, हं.
बाकीचे जर कोणाला कंपनीला मेलसुद्धा करायचं असेल ते पण करून देतो. बिल जर त्यांच्याकडून आले तर ते प्रिंट काढून त्यांना सांगतो व्यवस्थित काय तो आपल्याला ही एक मोटर एवढ्याला पडते आणि जर आपण विकले तर आपल्याला एवढा प्रॉफिट भेटेल का एवढा लॉस भेटू शकतो.
हं, हं. येस.
त्यामुळे त्यांच्या बिझनेसमध्ये खूप ग्रो होतो आहे आता.
हां, हां, हां.
Yes, okay. बरं, तुला सहा महिन्याच्या प्रवासामध्ये कसं वाटलं बरं? म्हणजे ट्रेनिंग देताना कसं वाटलं? म्हणजे तुझ्याकडं मला सांग, इथे येण्याच्या अगोदर काय नॉलेज होतं कम्प्युटरचं आणि कसा प्रोग्रेस झाला?
याच्या आधी येताना मी फक्त M S C I T झाली होती, त्यात फक्त मला तीनच हे येत होते, एम एस एक्सेल, वर्ड आणि हे पॉवर पॉईंट. पण ते पण सुद्धा बेसिक येत होतं, म्हणजे एकदम भारीतलं नव्हतं येत.
हं. हं, हं, हं. हं, हं.
टॅलीमध्ये येऊन मी फक्त अकाउंटिंग केली आणि एक्सेलमध्ये पण सुद्धा केली.
हं, हं, हं. मग आता कम्प्युटरचं नॉलेज कसं गेन झालं तुझं?
त्याच कम्प्युटरचं नॉलेज ते तुम्ही एक्स्ट्रा पार्ट्स काढून सांगितले होते ना तसं.
म्हणजे इंटरनल हार्डवेअर, सॉफ्टवेअर वगैरे.
हं.
तर आता एक फुली फायनल जसं सर तुला जर असं वाटलं, तू आता नववीला आहेस, तर तू तुमचा जो घरचा बिझनेस आहे, जे काही फर्म आहे, तर तू त्याला पूर्ण हँडल करू शकतो असं तुला वाटतं का?
हो, अकाउंटिंग अकाउंटिंगमध्ये करू शकतो, पण बाकीच्या ह्याच्यात थोडंफार करायला पाहिजे.
हां, पण मग समजा बिलिंग रिलेटेड जे काही काम असेल, तर तू घरच्यांना सपोर्ट करू शकतो हंड्रेड पर्सेंट, असं तुला कॉन्फिडन्स आहे?
हां, हंड्रेड पर्सेंट करू शकतो. हो. हो, कॉन्फिडन्स.
Yes, okay. मग प्रिंटिंग असो, समजा तुला मेलिंग असो, बरोबर, मराठी असो, इंग्लिश असो, हिंदी असो, त्यानंतर अदरवाईज समजा तुला एखादं कोणतं परचेस ऑर्डर काढायचे, सेल ऑर्डर काढायचे, टॅक्स इनवाइस बनवायचा आहे, हे सगळं करू शकतो.
हो.
Single G S T, multi G S T वगैरे?
हो, करू शकतो.
येस. आणि पेरोल एखाद्याला सर समजा तुला सॅलरी स्लिप बनवून द्यायची असेल, समजा तुमच्या फर्ममध्ये एखादा एम्प्लॉय आहे, तर देऊ शकतो का त्यांना?
हो, देऊ शकतो.
Yes, okay. आणि एखादं कोटेशन वगैरे जे आत्ताच तू बोलला, तर एखादा तुला कोटेशन द्यायचं असेल तर कोटेशन पण देऊ शकतो.
हो, देऊ शकतो.
बरं, आता हे फक्त टॅलीमध्येच करू शकतो का तुला एक्सेलमध्ये पण जर करण्याची गरज पडली तर?
एक्सेलमध्ये पण गरज पडली तर मग मला त्याला टाईम द्यायला लागेल.
हां, हां. तर पण एक्सेलमध्ये पण करू शकतो?
हो.
Yes, okay. तर म्हणजे कम्प्युटरमध्ये आता तुला चांगल्या पद्धतीने तू काम करू शकतो. तुझा बिझनेसही तुला जेवढ्या काय लेवल आहे त्या लेवलनुसार तू हँडल करू शकतो. याचं बेनिफिट तुला तुझ्या शाळेमध्ये कम्प्युटरचा समजा तुमचा एखादा लेक्चर असेल तर तिथं तुझा कसा परफॉर्मन्स आहे किंवा तिथं तुला किती बेनिफिट होता याचा?
हं. तिथं माझं हंड्रेड पर्सेंट होतं.
हां.
त्यात आता आमच्या नववीमध्ये नववी हार्मोनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये नाईन्थमध्ये आता कॉम्प्युटरसुद्धा एक मेन सब्जेक्ट झाला आहे.
हां, हां. हां, हां.
त्याच्यात पण काही काही चॅप्टर ना ॲडव्हान्स एक्सेल रिलेटेड आहे.
हां, हां, हां.
त्याच्यात मग जेव्हा आमचे प्रॅक्टिकल राहतात तेव्हा मलाच मॅडम बोलवून सांगतात की काय करायचं मलाच सांग, त्यांनाच कधी कधी कळत नाही. मग ते आम्ही बाकीच्या मुलांना सांगूनसुद्धा समजवतो. कधी कधी मॅमचं पण चुकतं, मी त्यांना सांगतो असं नाही असं करायचं राहतं. ते हा स्कूलमध्ये सुद्धा बेनिफिट मला चांगलाच होतो.
<chuckles> हां. बरं, ओके. म्हणजे स्कूलमध्ये पण याचा लावलेला कोर्सचा तुला बेनिफिट होतो?
हो, हंड्रेड पर्सेंट.
म्हणजे असं तुला असं वाटतं का तू दिलेला वेळ, बरोबर, हा वेस्ट केला का इन्व्हेस्ट केला असं वाटतं?
इन्व्हेस्ट केला आणि फ्युचरमध्ये सुद्धा मी कुठं जर माझा बिझनेस जर हँडल नाही झाला तर मी कोणत्या तरी कंपनीमध्ये जाऊन अकाउंटिंग करू शकतो.
अकाउंटिंग करू शकतो. Wow, excellent. बरं, तुला असं वाटतं का समजा कम्प्युटरचं नॉलेज तर शंभर टक्के तू याच्यातून अचीव्ह केलंय, पण तुला असं वाटतं की इथून तुला एक चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म शुभम कम्प्युटरमधून एक बिझनेस आयडिया, बरोबर, की वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तुझ्याबरोबर बरेच असे काही फ्रेंड्स होते, सन फार्मा कंपनीमधले चांगले जी एम्स वगैरे होते, बाकीच्या लेवलला चांगल्या पोस्टिंग लेवलला काम करत होते.
हं. हं.
अशा याच्यातून तुला तुझ्या सिनियर म्हणून, तू एकदम छोटासा ज्युनियर म्हणून याच्यातला काय तुझा एक उत्तम अनुभव कसा आहे?
अनुभव असा आहे की ते सगळे अ, काही काही अ, हे बिझनेस करत होते, काही काही अनएम्प्लॉईड होते, जॉब करत होते.
जॉब मेकर होते.
तर त्यांच्या एक्सपिरियन्समधून मला असा अंदाज भेटला की ते ज्या ज्या पण फील्डमध्ये आहे ते त्यांचं काम नीट करताय. जर त्यांनी नीट केलं नाही, त्याला वरतून त्यांचा लॉस होतो.
हम्म, हम्म.
वरतून ते जे राहतात ते कसं राहतात म्हणजे अ, पैशांसाठी ते फाईट करतात, ते कसे करतात, प्लस बाहेर बोलायचं कसं ते पण सांगतात.
हम्म, हम्म.
बोलून आपला फायदा कसा करायचा ते पण सांगतात.
तर तुला इथे एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला, म्हणजे समजा पुढे जाऊन बोलणं, तुझा सेल्फ कॉन्फिडन्स, याचे काही बेनिफिट झाले का?
हं.
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये काय काय बेनिफिट झालं बरं तुला याच्यातून?
हो. अ, अ, जसं की दररोज सॅटर्डेला आमचा एक ग्रुप प्रॅक् प्रॅक्टिकल असतो. त्यात प्रत्येकाला एक एक क्वेश्चन समोर जाऊन प्रॅक्टिकल करायचं राहतं.
हम्म, हम्म.
त्याच्यात पण माझा कॉन्फिडन्स वाढला आहे. तेच मी शाळेत करू शकतो, ते मग अख्ख्या शाळेच्या समोर करू शकतो.
हम्म. Yes yes. म्हणजे आता तुला भीती वाटते का? पहिल्या ज्या दिवस आला होता तेव्हा जी भीती होती तुझ्यामध्ये, ती भीती आता आहे का असं वाटतं का?
हं.
म्हणजे आता तू स्टेजिंगला जाऊन चांगल्या पद्धतीने फुली प्रेझेंटिंग your presentations करू शकतो असं वाटतं?
नाही, अजिबात. हो, हो, नक्की.
Yes, okay, छान, thank you त्याबद्दल. आणि खूप नाईस, तुझ्या मनाला मी पहिला दिवस जर पाहिला तर एकदम स्तब्ध होता, तुझ्या व्हॉइस क्लॅरिटी पण नव्हती आणि आत्ता व्हॉइस क्लॅरिटी, तुझं व्हॉइस कम्युनिकेशन्स खूप छान आहे आणि खूप छान परफॉर्मन्स केला आहे. आता तुझ्या रिझल्टबद्दल तुझं काय ओपिनियन आहे? म्हणजे तुझी आत्ता तुझी चौदा तारखेला एक्झाम झाले, बरोबर, त्या एक्झामबद्दल तुझं काय ओपिनियन आहे?
हं. एक्झाममध्ये मला जसं मार्क्स पाहिजे होते तसे तर भेटलं नाही.
हम्म, हम्म. किती आहे तुला टॅलीला, किती येतं डिप्लोमा इन टॅलीला?
आणि टॅली टॅलीला आता नाईंटी पर्सेंट आणि ॲडव्हान्स एक्सेलला एटी फाय.
एटी फाय आहे, म्हणजे सॅटिस्फॅक्शन वाटत नाही का?
हो. नाही.
बरं, म्हणजे त्याचं काय रिझन आहे असं वाटतं?
रिझन म्हणजे मला टॅलीमध्ये नाईंटी फाय भेटले असते किंवा प्लस भेटले असते त्याच्या, पण माझ्याकडे टाईम नव्हता तेवढा.
हम्म, हम्म. टाईम पुरला नाही असं वाटतं का?
हं.
Okay, done. आणि ॲडव्हान्स एक्सेलमध्ये?
ॲडव्हान्स एक्सेलमध्ये ठीकठाक आहे.
हां, ठीक आहे. म्हणजे तिथं तू जेवढा परफॉर्म केला तिथं तू सॅटिस्फाय आहे.
हं, तेवढं. हो.
येस, फक्त टॅलीमध्ये थोडासा वेळ कमी मिळाल्यामुळं, नाही तर तू नाईंटी फाईव्हला पण प्लस केला असता असं वाटतं का?
हो.
Yes, nice, okay. बरं, आणि सहा महिन्याच्या प्रवासामध्ये तुला युनिक ट्रेनिंगमध्ये काय वेगळं वाटलं? जे सरांनी तुला ट्रेनिंग दिले त्या ट्रेनिंगमध्ये वेगळं काय वाटलं?
वेगळं म्हणजे ते सगळ्यांसोबत बोलून नीट त्यांचं जे पण प्रॉब्लेम आहे ते सांग काढतात आणि मग त्याच्यावरती सोल्युशन सांगतात.
हम्म, हम्म. बरं.
अ, त्यानंतर प्रत्येकाला ते स्टेज स्टेजवरती पाठवतात, बोलतात मला एक्सप्लेन कर, मला काहीच माहिती नाही.
हम्म, हम्म.
मग त्या मुलांवरती मग ते त्यांना हे म्हणते सवय होती की आपण स्टेजवरती गेल्यावर कसं बोलायचं, कसं परफॉर्म करायचं.
हम्म, हम्म, हम्म. हं, हं. बरं. पण आता हे ॲडिशनल नॉलेज देऊन म्हणजे करिअर ॲडवाइस, मोटिवेशनल स्पीच हे सगळं देऊन मुलांना एक अ, कॉम्प्युटरच्या नॉलेजच्या व्यतिरिक्त हे वेगळे कंटेंट दिले जातात.
प्लस
हे खरंच बेनिफिटेड आहे असं वाटतं का?
हो.
मग त्याचं बेनिफिट तुला कसं झालं?
त्याचं बेनिफिट मला जर कोणी पाहुणे रावळे म्हणजे पप्पांचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस, त्याच्यात मग कोणी मोठे मोठे लोक आले तर ते मला विचारतात, तो आता काय करतो आहे शाळा सोडून?
हं. हं, हं.
त्यांना सांगतो हा प्लॅटफॉर्ममध्ये मी टॅली प्राईम आता करतो आहे. ते म्हणतात मग मला समजून सांग, मग त्यांच्यासोबत प्रोफेशनली बोलून कसं त्यांना समजवतो ते पण म्हणजे फ्युचरमध्ये ते मला बोलतील, हा मुलगा खूप छान आहे, मी याला काहीतरी मदत करू शकतो.
हं, हं. हं. वॉव! Excellent, nice. म्हणजे याचे तुला चांगले बेनिफिट म्हणजे तुम्हाला कॉम्प्युटरचं नॉलेज तर एकदम परफेक्ट मिळालं असं वाटतं तुला?
हो.
येस. आणि त्या नॉलेजबरोबर तुला एक स्टेजिंग मिळालं, एक करिअर ॲडवाइस मिळालं, एक बूस्ट ऑफ माइंड मिळालं असं वाटतं का तुला?
हं.
येस, माइंडला एक परफेक्ट डायरेक्शन मिळाली अशी वाटतं?
हो.
शंभर टक्के. बरं. आणि मला सांगू शकतो का म्हणजे सरांची शिकवण्याची पद्धत कशी होती?
तुमची पद्धत म्हणजे माझ्या फादरवाणी होते.
म्हणजे कशी बरं?
म्हणजे मला जर कळलं नाही, तुम्हाला तुम्ही माझ्या साईडला बसता, काय होतं आहे काय कळत नाही.
म्हणजे एक मित्रासारखं ट्रेनिंग दिली असं वाटतं का?
हो.
येस, शंभर टक्के. Thank you त्याबद्दल. बरं, काही सरांना सजेशन द्यायचे असं वाटतं का तुला?
सजेशन असे द्यायचे की प्रत्येकाला तुम्ही समजावून सांगा. म्हणजे माझा एक प्रॉब्लेम झाला होता की आता तुम्ही सगळं टॅली, आत्ता जे मागचं बॅच होती त्याच्यात टॅली प्राईममध्ये तुम्ही सगळ्यांना ग्रुपमध्ये बसून सांगत होता, ते तसं माझ्यासोबत नव्हतं झालं.
हां, हां. हां, हां. बरं, म्हणजे तू काय ॲब्सेंट होता का काही प्रॉब्लेम होता?
मी ॲबसेंट नव्हतो, मी फक्त मला वेगळं होतो.
हां, हां. हां, हां.
माझ्या बॅचमध्ये बाकीचे सगळ्यांना टॅली प्राईम ते एक वर्षाचं होतं आणि ते माझ्यापेक्षा पुढं होते.
हां, येस. ॲडव्हान्स होते त्याच्यामुळं थोडासा ग्रुपमध्ये तुला मिस मिसगाईड झाला.
हो. हो.
येस, ओके, निश्चित. त्याच्यानंतर मी याच्यावरती शंभर टक्के काम करेल, की सिक्स मंथ असो किंवा वन इयर असो, तर त्यांना एक आणि थोडंसं तुझं बॅचचं शेड्यूल पण थोडं चेंज असल्यामुळं तो प्रॉब्लेम झाला.
हं.
बट त्याच्यानंतर तू दिलेली सजेशन शंभर टक्के मी ॲक्सेप्ट करतो आणि येणाऱ्या सगळ्या पुढच्या ज्या बॅचेस असतील त्यांना एक सगळ्यांना एक ग्रुप सॅटर्डे किंवा बाकीच्यांना ग्रुपमध्येही ट्रेनिंग देण्याचं मी काम करेल. म्हणजे तू आत्ता जे जसं पाहिली ट्रेनिंग ग्रुपमध्ये तसं त्याच्यामुळे तुला असं वाटलं का?
हो, त्याच्यामध्ये म्हणजे बाकीच्या मुलांना पण खूप चांगलं समजतं.
हां, हां.
अ, मी याच्यात फरक जर बघितला तर माझ्यात आणि त्यांच्यात जास्त होऊ शकतो.
हो, येस, येस, येस. बरं, त्याला असं तुला वाटतं की आपण जे काही सॅटर्डेला ग्रुप प्रॅक्टिकल्स वगैरे व्हायचे, तर त्याच्यातून तुला त्याच्यातून कसं वाटलं होतं?
त्यातून कसं म्हणजे अ, त्याच्यात प्रत्येकाला क्वेश्चन विचारून त्याला त्याची कॅपॅसिटी कळते की तू तू कसा आहे.
येस. येस, कॅपॅसिटी म्हणजे ॲबिलिटी समजते.
हं.
पण आता तुला असं वाटतं तू कॉम्पिटिटर होतोय की ॲबिलिटर होतोय असं वाटतं तुला?
मी ॲव्हिलेटर.
ॲव्हिलेटर्स होतोय. आणि याचं श्रेय कुणाला जाईल असं तुला वाटतं?
माझ्या पप्पांना आणि तुम्हाला.
Yes, okay, thank you, त्याबद्दल धन्यवाद. खूप छान परफॉर्मन्स केलास आणि तुला इथून पुढे तुझ्या भविष्यामध्ये, तू आत्ता सध्या नववीला आहेस, नववीला असतानाही चा एवढ्या चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स करून कम्प्युटरचं नॉलेज घेऊन तुझ्या लाईफमध्ये निश्चित चांगल्या प्रकारचा प्रोग्रेस कर आणि इन फ्युचरमध्ये काही जरी प्रॉब्लेम आला तर निश्चित शुभम कम्प्युटर तुझ्यासाठी ऑलवेज ओपन आहे. आणि इथून पुढचे ॲडव्हान्स कोर्सेस जे प्रोग्रामिंग असो किंवा जेवढे तुला काही इथून पुढे कम्प्युटरचे रिलेटेड जे काही कोर्सेस असतील ते सगळे आपल्या इथं अवेलेबल्स आहेत. आणि त्याच्यातून तू पुढचे इथून पुढे तुला तुझं जर दहावीनंतर तुझा बिझनेस माइंड असेल तर बिझनेस लेवलचे पण बिझनेस मॅनेजमेंट आपल्याकडे काही कोर्सेस आहेत, त्या रिलेटेड तुला त्याच्यामधून चांगल्या प्रकारची ट्रेनिंग मिळेल. तर तुला इन फ्युचर्समध्ये काय एम्प्लॉय बनायचं का एम्प्लॉयर बनायचं आहे?
एम्प्लॉय.
एम्प्लॉयर बनायचं आहे म्हणजे काम देणारं बनायचं का काम मिळवणारं बनायचं आहे?
हो. काम देणार.
काम देणारं बनायचं. निश्चित यासाठी तुला बेस्ट ऑफ विशेस आणि Work for it.
Thank you.
यासाठी निश्चित तू एक चांगली अचिव्हमेंट करावं, कारण तुझ्यामधलं टॅलेंट, तुझ्यामधले पॅशन्स मी निश्चित पाहिलेले आहेत. सहा महिन्याचा प्रवास, एम एस आय टीमध्ये असणारा तो प्रवास, तर तो एम एस आय टीचा प्रवास एकदम तू म्हणतात ना लाजाळू झाडासारखा होता पा, बरोबर. पण आता तुझ्यातले हे सगळे म्हणतात ना एक बूस्ट ऑफ क्रिएशन्स, तुझ्यामधल्या ज्या ॲक्टिव्हिटी, क्रिएटिव्हिटी, क्रिएशन्स, ह्याच्यात तुझ्यातले आतले जे काही self confidence, desire, passions, talents हे तुझ्या ह्याच्यामध्ये आहेत ना ॲक्टिव्ह झालेत. आणि आत्ता जर तू बोलतोय हे टॅलेंट तुझ्यामध्ये खूप सुंदर आहे आणि इन फ्युचरमध्ये तुला याचं खूप बेनिफिट होईल. यासाठी मी तुला काय करतो, बेस्ट ऑफ विशेस देतो.
Thank you sir.
Thank you, thank you very much. Nice, okay, thank you. Yes, super.